आज आपण पाहणार आहोत कटोरी परफेक्ट कशी जोडायची ते आपण पाहणार आहोत आज. तर ही कटोरी बऱ्याच जणांना काय होतं की ही कटोरी कमी पडते, तर ते का पडती, तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू पाहू शकता. तर आपण कटोरी बनवतो हं, तर पाहू शकता ही जी कटोरी आहे आपण आता ही फेस टू फेस ठेवलेली आहे आणि यापेक्षा आपली एक सव्वा इंच आपलं हे जास्त आहे, खालचं कटोरी जास्त आहे. तर आता आपण पाहूया कटोरी जोडल्यावर आपलं किती राहते. तर त्याप्रमाणे तुम्हाला कटिंगच्या वेळेस आपल्याला कटोरी किती फ्रंटपेक्षा किती ठेवावं लागते ते तुम्ही व्हिडिओ अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे तो तो जाऊन तुम्ही जाऊन पाहू शकता. तर हे आपण जोडायचं कसं व्यवस्थित, आता हे आता पाहू शकता हे एक्स्ट्रा भाग आहे. आता आपण जोडून घेऊया, पाहूया आपलं किती कमी होते. एकदम हलक्या हाताने जोडून घ्यायचं आहे. डबल शिलाई. तर पाहू पाहू शकता तुम्ही, आपण कटोरी जोडण्याच्या अगोदर आपलं इथपर्यंत होतं, एक सव्वा इंच होतं. आता फक्त आपलं एकदम असं थोडंसं आपलं बाकी आहे. तर कटोरी ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस फ्रंटपेक्षा आपल्याला सव्वा इंच, एक इंच ते सव्वा इंच तुम्हाला एक्स्ट्रा ठेवावी लागते, म्हणजे परफेक्ट येते, नाही तर येत नाही. तर आता आपण हे टक्स आणि हे थोडंसं कट करायचं, म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये अडकत नाही. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपलं हे आपल्याला कटोरी ठेवायची आहे साडेपाच इंच तयार. पाहूया आपण, तर आपली सहा इंच झालेली आहे, तर अर्धा इंच आपलं इथं जाणार आहे, म्हणजेच आपली साडेपाच इंच कटोरी पूर्ण आपली तयार होणार आहे. तर या प्रकारे कटिंग करताना तुम्हाला कटोरी फ्रंटपेक्षा एक ते सव्वा इंच तुम्हाला एक्स्ट्रा ठेवावे लागतं, नाहीतर कटोरी कमी पडती आणि तुम्ही जर तशी जोडलं तर उंची कमी होती.
आणि ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी लावतो त्यावेळेस आपण ही साईड या ठिकाणी असे या इकडून टाकायची, म्हणजे कटोरीचा जो आकार आहे तो गोल आकार येतो. तर आपलं हे परफेक्ट आपलं हे जोडून तयार आहे. आता आपण बटन पट्टी लावून घेऊया. या प्रकारे बटन पट्टी लावायची आहे, कारण मशीनची आहे आपल्याला. आणि फिनिशिंग येण्यासाठी तुम्हाला हा जो कपडा आहे म्हणजे बटन पट्टी आहे ती या प्रकारे टाकायची आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते या प्रकारे. आणि हे हे याच्यावर घ्यायचं. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे आपण बटन पट्टी जोडून घेतलेली आहे. इथं पण फिनिशिंग आलेली आहे. तर या प्रकारे तुम्हाला सुद्धा जोडून घ्यायची आहे बटन पट्टी. आता हे एकावर एक. आता बऱ्याच जणांचा गळा कसा वाकडा तिकडा येतो तर का येतो ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. आता पाहू शकता हे मी बरोबर करून घेतलेला आहे गळा. आता इथं पहा, हा जो गळा आहे थोडासा आकार द्यायचा आहे आपल्याला आणि आकार देऊन याप्रमाणे एकावर एक ठेवायचा आहे. आणि गळा ज्यावेळेस आपण पायपिंग लावायची त्या त्याच्या अगोदर आपण हे एकावर एक ठेवायचं आणि आकार देऊन घ्यायचा, म्हणजे गळा आपला फी आकार किंवा वाकडा तिकडा होत नाही. या प्रकारे तुम्हाला ब्लाऊजला फिनिशिंग द्यायची आहे परफेक्ट.
कटोरी जोडून झाल्याच्या नंतर नेहमी आपण गळा चेक करायचा आणि पाहायचा आहे गळा गोल आकार आहे की नाही. नसेल तर आपण याला आकार देऊन घ्यायचा, एकदम परफेक्ट गोल आकार. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असा गोल आकार आपण दिलेला आहे आणि नंतरच आपल्याला पायपिंग लावायची.